नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हे प्रेरणादायी वाक्य खरं करून दाखवलं आहे मालेगावच्या यक्ष श्वेता जयदीप पाटील याने. नीट दोन हजार पंचवीस या अत्यंत स्पर्धात्मक वैद्यकीय प्रवेश परीक्षेत सहाशे पंधरा गुण मिळून यक्षने नाशिक जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. यामुळे त्याचे अखिल भारतीय गुणवत्ता यादीत सहाशेवा क्रमांक आला आहे. त्याचबरोबर मालेगावचाच सिद्धांत कोठावधे याने पाचशे त्र्याऐंशी गुणांसह उत्तम कामगिरी बजावली आहे. या दोघांनीही नाशिकमधील नामांकित ट्रू टीचर्स संस्थेमार्फत नीटची परीक्षेची तयारी केली होती. अभ्यासाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी ट्रू टीचर्सच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला आणि अरविंद वर्मा सरांसह संपूर्ण टीमने दिलेले शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी प्रशिक्षणच त्यांच्या यशामागील खरा आधार ठरला, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. यक्षचे प्राथमिक शिक्षण मालेगावमधील लिटल एंजल स्कूल येथे झाले असून त्या शाळेचे शिक्षक आणि व्यवस्थापन यांचे देखील या यशात मोलाचे योगदान आहे. सिद्धांतने आपले दहावीपर्यंतचे शिक्षण एल व्ही एच स्कूलमधून पूर्ण केले असून त्या शाळेनेही अभ्यास आणि मूल्य शिक्षण यांचा भक्कम पाया घातला आहे. या गौरवप्राप्त विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मालेगावमध्ये ट्रू टीचर संस्थेच्या वतीने भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात यक्ष आणि सिद्धांत यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांचा तसेच लिटिल एंजल व एल व्ही एच शाळांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी जयश्री अमीन मॅम, आशिष जैन सर आणि अजय मामा यांसारख्या मालेगावमध्ये मान्यवर व्यक्ती उपस्थित होत्या. या सत्कारानंतर मालेगावमधील अनेक विद्यार्थी आणि पालक ट्रू टीचर संस्थेच्या अभ्यासक्रमाबाबत अधिक माहिती घेण्यास उत्सुक झाले आहेत. यक्ष आणि सिद्धांतसारखे यश मिळवण्यासाठी ट्रू टीचर्स हेच सर्वोत्तम व्यासपीठ आहे, असा ठाम विश्वास आता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाला आहे. यक्ष पाटीलचे हे यश केवळ वैयक्तिक न राहता संपूर्ण मालेगाव शहरासाठी प्रेरणादायी ठरले आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवायचे असेल तर जिद्द, मेहनत आणि योग्य मार्गदर्शन या तीन गोष्टी अनिवार्य आहेत, हे या यशातून अधोरेखित झाले आहे.
ट्रू टीचर्स संस्थेने आता मालेगावसह इतर शहरांमध्येही प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. नीट व जेईई सारख्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ट्रू टीचर्स हे एक विश्वसनीय व परीक्षाभिमुख प्रशिक्षण केंद्र ठरत आहे. यशाची खरी सुरुवात येथेच होते, हे यक्षच्या यशाने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे.